कुपवाड एमआयडीसीतील उद्योजक हरिभाऊ गुरव यांचा सांगलीतील नवभारत शिक्षण मंडळाच्या वतीनं सन्मान होणार. सांगलीतील माजी प्राचार्य स्वर्गीय डॉक्टर पी बी पाटील यांच्या नवभारत शिक्षण संस्थेच्या वतीनं प्राध्यापक डॉक्टर पी बी पाटील सोशल फोरमकडून प्रतिवर्षी गुणवंत माजी विद्यार्थी पुरस्कारानं सन्मानित करण्यात येते. माजी विद्यार्थी म्हणून कुपवाड एमआयडीसीतील प्रसिद्ध उद्योजक, कृष्णा व्हॅली चेंबरचे ज्येष्ठ संचालक हरिभाऊ गुरव यांनी संस्थेच्या प्रगतीत भर घालून विकासाला हातभार लावत आहेत. त्यामुळे या पुरस्कारासाठी निवड केली जाते. संस्थेच्या संस्थापक संचालिका कैलासवासी सरोजताई पाटील माई यांच्या पुण्यतिथी दिवशीच म्हणजेच बारा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी आयोजित महिला मेळाव्यात संस्थेतील सर्व शिक्षक, शिक्षकेतर सेवकांच्या तसेच सर्व पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत हा पुरस्कार प्रदान करण्यात येतो आहे. पुरस्काराचं स्वरूप हार, शाल, मानपत्र, डीडी असं आहे. या निवडीबद्दल नवभारत शिक्षण मंडळाचे संचालक गौतम भाऊ पाटील यांनी यशस्वी उद्योजक प्राध्यापक किरण भाऊ गुरव यांचं अभिनंदन केलं आहे. प्रस्तुत पुरस्कार शांतिनिकेतन परिसरात बारा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी सकाळी दहा वाजता मान्यवरांच्या हस्ते आपणास प्रदान करण्यात येणार.